Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. खासदार अशोक चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त राजू बारतोंडे यांच्या वतीने फळ वाटप व सामाजिक उपक्रम. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री व खासदार अशोकराव चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त मुदखेड भाजपा शहर चिटणीस राजू बालाजी बारतोंडे व नगराध्यक्षपदाच्या इच्छुक उमेदवार सौ. सुनीता राजू बारतोंडे यांच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबवून वाढदिवस साजरा करण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत मुदखेड ग्रामीण रुग्णालयातील गरजू रुग्णांना फळांचे वाटप करून त्यांना दिलासा देण्यात आला. तसेच पर्यावरण संवर्धनाच्या हेतूने संत सेवालाल महाराज यांच्या पुतळ्याच्या नियोजित जागेवर व स्मशानभूमी परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. नंदी नगर परिसरात नागरिकांना फळे वाटप व मिठाईचे वाटप करून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. या माध्यमातून राजू बारतोंडे व सुनीता राजू बारतोंडे यांनी खासदार अशोक चव्हाण यांना समाज उपयोगी पद्धतीने शुभेच्छा देत समाजसेवेची बांधिलकी दर्शविली. या कार्यक्रमास माधव पाटील कदम, गंगाधर डांगे, मनोज कमटे, पप्पू सोनटक्के, राम अबादार, विनोद चंद्रे, प्रभाकर पांचाळ, रावसाहेब चौदंते, सुनील चव्हाण, मधुकर दवणे, बबलू जानेमिया, जयदीप चंद्रे आदी भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. मुदखेडून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
राज्याचे माजी मुख्यमंत्री श्री आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांना जन्मदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आज ग्रामीण रुग्णालया येथे गरजूंना फळं वाटप करण्यात आले आहे आणि मुदखेड येथे स्मशानभूमीमध्ये वृक्षारोपण करण्यात आले आहे. तरी सर्व भाजप कार्यकर्त्यांनी एक निसर्गाचा पोषक असलेला संदेश म्हणून वृक्षारोपण करण्यात आले आणि गरजू रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. पुन्हा एकदा साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि खासदार आदरणीय अशोकराव चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त जे काही पक्षातर्फे ठरलं होतं की राज्यामध्ये ओला दुष्काळ आहे, शेतकऱ्यांचे हाल झालेले आहेत, त्याच्यामुळं असा कोणताही वाढदिवसानिमित्त कार्यक्रम घ्यायचा नाही की त्याच्यामुळं वाईट संदेश जाईल समाजामध्ये, समाजाच्या हिताचेच कार्यक्रम घ्यायचे होते. त्याचमध्ये आमचे राजू बारतोंडे यांनी एक आज चांगला उपक्रम घेतला. निसर्गाच्या सानिध्यासाठी झाडे लावण्याचाही कार्यक्रम घेतला, गरजू रुग्णाला फळ वाटप करण्याचा कार्यक्रम घेतला. असे सामाजिक कार्यक्रम घेण्याचे प्रयत्न ह्या गावच्या इथली मुदखेड येथील कार्यकर्त्यांनी केलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांचं मनापासून अभिनंदन. आणि काही जणांची इच्छा सुद्धा आहे की बा भविष्यामध्ये काही मदत लागली आम्ही शेतकऱ्यांना असो, मुख्यमंत्री सहायता निधीसाठी असो, आमचे माजी शहराध्यक्ष पप्पू सेठ असतील, रावसाहेब चौदंते असतील, गंगाधररावजी राम असं सर्वच यांनी कल्पना बोलून लागली. अजून काय आपल्याला काय झाली तर येणाऱ्या काळात सुद्धा आपण मदत करू. कारण आपण बघता की राज्यावर ह्या वर्षी खूप मोठं संकट आलेलं आहे. त्यामुळं जे काही मदत करता येईल त्या निमित्ताने साहेबांचे स्पष्ट आदेश आहेत की बा लोकांना काय मदत करता येते त्याच निमित्ताने तुम्ही वाढदिवस साजरा करा. ह्या ठिकाणी ज्या सूचना आहेत त्याचप्रमाणे आमचे कार्यकर्ते करत आहेत. धन्यवाद.
मराठवाड्याचे भाग्यविधाते या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय लोकनेते अशोकरावजी चव्हाण साहेब यांचा आज वाढदिवस होता. या वाढदिवसानिमित्त त्यांच्या चाहत्यांकडून, म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या छोट्या मोठ्या आमच्या गावातल्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून, विशेष म्हणजे पुढाकार आमचे बंधू राजू बारतोंडे यांनी पुढाकार घेतला. त्यांच्या माध्यमातून आज स्मशानभूमी येथे वृक्षारोपण करण्यात आलं आणि त्याचबरोबर मुदखेड येथे ग्रामीण रुग्णालयामध्ये जे गरजू रुग्ण आहेत त्यांना आज फळांचं वाटप करून आदरणीय आमचे नेते अशोकरावजी चव्हाण साहेब यांचा वाढदिवसाचा या ठिकाणी साजरा करण्यात आला. धन्यवाद.
आमचे नेते आदरणीय अशोकराव चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज मुदखेड शहरामध्ये वृक्षारोपण शमशानभूमी येथे करण्यात आला. तसंच सरकारी दवाखान्यामध्ये फळंसुद्धा वाटप करण्यात आले. आमचे आदरणीय अशोकराव चव्हाण साहेब यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि दोन शब्द.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय अशोकराव चव्हाण साहेब यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. भारतीय जनता पार्टी शहर व तालुक्याच्या वतीने शुभेच्छा.
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा राज्यसभा खासदार माननीय श्री अशोकरावजी चव्हाण साहेब यांना सर्वप्रथम वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या आदेशानुसार राज्यामध्ये जी दुष्काळाची परिस्थिती आहे त्यांना लक्षात घेता साहेबांनी आदेश दिला होता की माझा वाढदिवस कुठल्याही जल्लोषात न करता काहीतरी सामाजिक उपक्रम करून माझा वाढदिवस साजरा करण्यात यावा.